खुशियों के दिन हो के गम का जमाना, दिल बस लेता है नाम तेरा.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकरवरती. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहे Ganpati Bappa special video editing. आणि तरी मित्रांनो, कमेंट केली होती अंगारकी संकष्ट चतुर्थीवर व्हिडिओ एडिटिंग घेऊन या. तरी मित्रांनो, मी घेऊन आलो आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, असल्या व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटवर बघा, कसल्या प्रकारचा स्किप करू नका प्लीज मित्रांनो. मटेरियलला पासवर्ड नाही आहे, त्याकरता आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटवरी बघा मित्रांनो. कसल्याही प्रकारची अडचण आल्यास तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचा रिप्लाय तुम्हाला नक्की मिळून जाईल. तर चला मित्रांनो, कसल्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. तर चला मित्रांनो, सुरुवात करू. तर पहिले मित्रांनो, सिम्पल अशी व्हिडिओ एडिटिंग समजून घ्या, काही थोडा वेळ लागणार नाही. मित्रांनो, पहिलं आपल्याला फोटो घ्यायचा आहे. तर तुम्हाला हे सगळे फोटो यूट्यूबवर वगैरे फॉन्ट वगैरे मटेरियलमध्ये भेटून जाणार, डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. वापस फोटो घ्यायचा, एक शेवटावर खेचायचे, फुल स्क्रीन करून घ्यायची मित्रांनो. 11 पॉईंटवरती येऊन इथं तीनदा मित्रांनो, दोनदा कट करायचं आपल्याला फोटो, बघू शकता असल्या प्रकारे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक हे घ्यायची PNG भेटून जाणार, अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा 2024. बघू शकता मित्रांनो, शेवटवर खेचून घ्यायची नाही. याला जसा फोटो कट केला मित्रांनो आपण बाप्पांचा, तसंच याला पण कट करून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं ब्लॅक PNG पण ॲड करायची नाही आहे, दुसरी ब्लॅक PNG मित्रांनो, ब्लॅक शॅडो तुम्हाला माहिती आहे, यावाली बरोबर सेट करून घ्यायची आहे तुम्हाला पण, बघू शकता. आणि याला मित्रांनो, जी आपण PNG add केली होती याची नेमवाली अंगारकी संकष्ट होती, तिच्या खाली लावायची, तर बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला हे दोन इफेक्ट भेटून जाणार. पहिल्या इफेक्टला कॉपी करायचं. पहिला इफेक्ट कॉपी केल्याच्यानंतर जी मित्रांनो आपण मधात कट केली होती त्याला द्यायचं, PNGला आणि फोटोला दोघाला पण जे आपण मधात कट केली होती ती. त्यानंतर दुसरा जो इफेक्ट आहे त्याला कॉपी करायचं आणि मित्रांनो, जे आपण पहिला फोटो आहे PNG photo आणि PNG त्या दोनाला पण द्यायचं. तर मित्रांनो, एवढं झाल्यानंतर बघू शकता, एक आपल्याला मित्रांनो व्हिडिओ पण टाकायचा, व्हिडिओ म्हणता येत नाही, आपल्याला हे टाकायचं आहे जे काय ते कॉपी करून घ्यायची लेअर, इथे येऊन पेस्ट करून घ्यायची मित्रांनो. पेस्ट झाल्याच्या नंतर शेवटावर खेचून घ्यायची. तर असल्या प्रकारची व्हिडिओ एडिटिंग झालेली आहे मित्रांनो, बघू शकता. तर चला मित्रांनो, कसल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण भेटूया नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये उद्याला. तरीसाठी बाय बाय मित्रांनो.